औरवाड येथील राजीव ग्रामीण बिगर शेती पतसंस्था चेअरमन, संचालक, कॅशियर यांनी अफरातफर करून ठेवीदारांच्या पैशावर दरोडा टाकलाय. ठेवीदारांच्या पैशासाठी लागेल ती मदत करण्यासाठी आंदोलन अंकुश तयार असून ठेवीदारांना त्यांच्या घामाचे पैसे मिळवून देण्यासाठी शिरोळ तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढून पोलीस प्रशासनाला कायदेशीर कारवाईसाठी भाग पाडणार असल्याचं धनाजी चुडमुंगे यांनी सांगितलं. ते आज औरवाड इथं झालेल्या राजीव पतसंस्थेच्या ठेवीदारांच्या बैठकीत बोलत होते. मराठा समाज सभागृहात दुपारी राजीव पतसंस्थेच्या ठेवीदारांची बैठक आयोजित केली होती. त्या सभेत बोलताना ते पुढे म्हणाले की संस्थेची चौकशी होऊन अफरातफर झाल्याचे सिद्ध होऊनही घोटाळा करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई झाली नाही, की ठेवीदारांच्या पैशावर कोण बोलत नाही. आंदोलन अंकुश ठेवीदारांचे पैसे मिळावेत यासाठी जे करणं आवश्यक आहे ते करेल, पण त्यासाठी सर्व ठेवीदारांनीही आम्हाला साथ द्यावी लागेल. पोलीस फिर्याद घेत नसतील किंवा AR पुढील कारवाई करत नसतील तर त्यांना ठेवीदारांचा मोर्चा नेऊन जाब विचारू, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. येत्या 29 तारखेला शिरोळ तहसीलवर ठेवीदारांचा मोर्चा काढण्याचं व मोर्चाला सर्व ठेवीदारांनी मुलाबाळांसह यावं असं आवाहनही त्यांनी शेवटी केलं. अमोल गावडे सर, एकनाथ माने यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. स्वागत महावीर कुंभोजे यांनी केलं तर आभार भास्कर गावडे यांनी मानले. यावेळी महेश जाधव, महादेव काळे, कृष्णा देशमुख, प्रताप सूर्यवंशी, भास्कर गावडे, सुखदेव गावडे, इरफान बहादूर, अनिल दुग्गे, नारायण घोरपडे, प्रवीण अनुजे, मोईन अहमद पटेल, किरण जंगम हे उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.